हे बघा, आपण समजा याला एक भाकरी म्हणू किंवा पोळी. मग ही काय एक आहे ना, मग याला आपण म्हणू एक पोळी किंवा एक भाकरी.
हो.
पण एखाद्या वेळेस आता शुभांगीला भूक नाही आहे, शुभांगी काय म्हणेल, मला अर्धीच पाहिजे. काय म्हणेल?
मला अर्धीच पाहिजे.
मग अशा वेळेस आपण काय करणार, या एक भाकरीचे दोन भाग करू. काय करू?
दोन भाग.
कारण शुभांगीला भूक आहे का जास्त?
नाही.
मग शुभांगी काय म्हणेल,
मला अर्धीच भाकर खायची.
मला अर्धीच भाकरी खायची आहे. मग शुभांगीसाठी आपण ही अर्धी भाकरी तिला देऊ. अर्धी भाकरी शुभांगीला खायला देऊ. मग राहिली किती?
अर्धी.
म्हणजे या एका भाकरीची अर्धी. तर याला म्हणता, या एका भाकरीचे किती भाग झाले?
दोन.
बरोबर. आणि शुभांगीला किती भाग दिला?
अर्धा.
अर्धा. म्हणजे दोन भाकरीतला एक भाग. काय दिला? दोन भाग, दो, दोन भागांमधला एक भाग दिला. काय दिला?
दोन भागामधला एक भाग दिला.
म्हणून याला म्हणता अपूर्णांक. काय म्हणता?
अपूर्णांक.
अपूर्णांक.
नाकात नाकात दिसत बी नाहीये, काहीच नाहीये.
बघा, एक हा पूर्ण अंक आहे, एक हा पूर्ण अंक आहे, पण एक छेद दोन, एक द्वितीयांश हा आहे अपूर्णांक. हा आपल्याला आज शिकायचा आहे. मग कधी कधी आता हिच्यापेक्षाही साची आहे, साची साची म्हणेल मला अर्धी पण नाही, मला तर त्याच्यापेक्षा पण कमी पाहिजे. हा, अर्धेचा पण अर्धा भाग पाहिजे. मग अर्ध्याचा अर्धा भाग म्हणजे पाव.
पाव.
आपण शिकलेलो आहे की अर्ध्याचा अर्धा भाग असतो पाव.
पाव.
ती म्हणेल मला तर आज थोडीशीच भूक आहे, मी तर एवढीच भाकरी खाणार. मग ह्या एका भाकरीचे किती भाग केले आपण?
चार.
बरोबर, चार. पण साचीला त्यातला किती पाहिजे?
एक.
बरोबर, म्हणजे होईल एक छेद चार, एक छेद चार म्हणजे चौथा भाग पाहिजे तिला.
चार.
हम्म? कोणता पण भाग आपण हा भाग तिला दिला. पण गौरवी काय म्हणेल, मला आज खूप भूक लागली बरं का. काय म्हणेल, मला तर शुभांगीने खाल्ली अर्धी तशी अर्धी पण पाहिजे आणि साचीने खाल्ली तशी पाव पण पाहिजे, असं गौरवी म्हणेल. म्हणजे शुभांगीने या चार भागांपैकी किती भाग खाल्ले?
एक.
खाणार आहे किती भाग?
तीन.
बरोबर, याला म्हणतात पाऊण. काय म्हणतात?
पाऊण.
काय म्हणतात? पाऊण भाग. पण पाऊण भाग हा शब्दात झाला, हा अपूर्णांकात लिहायचा असला तर तीन छेद चार. काय म्हणतो?
तीनशे चार.
हा आहे पाव भाग. पाव भाग आपण शब्दात म्हणतो, पण अंकामध्ये लिहायचा असला तर एक छेद आणि हा भाग अर्धा म्हणजे दोन भागांपैकी एक भाग, याला म्हणतात अर्धा.
चार. एकशे दोन.
एक छेद.
दोन.
कळलं मग तुम्हाला?
हो.
ओके.